लाख रुपयामध्ये सुद्धा दहा गुंठे, अहो एक लाख रुपये गुंठा बोलतं, नाहीतर ह्याला इश्यू करून बसणार तुम्ही की लाख रुपयामध्ये दहा गुंठे लावले. मंडळी बघा, आत्ता आलेले तुम्ही, हा जो व्हिडिओ असणार आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे. अर्धवट माहिती घेऊन काय होणार नाही. आणि पुण्याच्या अगदी जवळच हे आठ लाखामध्ये दहा गुंठे असलेले प्लॉट आपल्याला भेटणार आहे. एक रिक्वेस्ट असणार आहे, कृपया तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हे डिटेलमध्ये बघावं आणि संपूर्ण माहितीनुसार ऐकावं. कसं मला कॉल येत राहतात, आता जस्ट मला एक कॉल आलं होतं, त्यांना काय वाटलं माहीत नाही, ते म्हटले की डायरेक्टली दहा गुंठे सुलभ हप्त्यामध्ये देऊन टाका. बघा हे जे आलेले आहे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला आलेले, पहिला माहिती गोळा करून पाहिजे, गोळा करून घ्यायला पाहिजे माहिती. आणि माहिती जोपर्यंत तुम्ही घेणार नाही तोपर्यंत कसं काय तुम्ही खरेदी खत वगैरे करून घेऊ शकतात. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. टाइमपास खोटी नाही येत. इथं जी डिटेल देणार आहे मी, तर डायरेक्टली एक गुंठा, डायरेक्टली दोन गुंठे आणि डायरेक्टली दहा गुंठेचे प्लॉट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि कमीत कमी बजेटमध्ये टर्म्स कंडिशन काय असणार आहे काय नसणार आहे सगळी माहिती तुमच्या नजरेच्या समोर मोबाईल स्क्रीनवर असणार आहे. तर बघा, अजूनपर्यंत तुम्ही या Pune Property View चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर एक रिक्वेस्ट आहे, एक खूप मोठे एक आग्रह आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन घंटीला ऑन करा, चालू करा. कारण की विषय जो आहे इन्व्हेस्टमेंटचा आहे, जुगार इन्व्हेस्टमेंट बोलत नाही मी तुम्हाला किंवा फालतू इन्व्हेस्टमेंट बोलत नाही. इकडं तुम्ही बघा, मी सगळं सांगतो, सगळी डिटेल देतो. तर आधी बघा तो बटन आहे लाईकचा, थोडंसं लाईक बटन करा आणि बाजूचा सबस्क्राईबचा बटन आहे तो पण दाबवा. मी बडबड करत नाही, फालतूचा टाइम नाही माझ्याकडं बोलायला किंवा खरखर मी करत बसत नाही. मी मी जे सांगणार आहे ते तुमचं इन्व्हेस्टमेंटचं सांगणार आहे. माझं वय आहे तुम्हाला माहिती, फोर्टी फाय इयर्सचं वय आहे, पण गेल्या मी दहा वर्षाचा होता ना तेव्हापासून या रिअल इस्टेटच्या लाईनीमध्ये आहे. माझ्यासमोर कोरेगाव पार्क हिरवं होतं, तिकडं बांधकाम बघितलं, कल्याणनगर होतं ते बांधकाम बघितलं, अहो चंदननगर वडगाव शिरीला जीव घाबरायचं जायला, ते सुद्धा बघितलं मी डोळ्यासमोर. गेल्या पस्तीस वर्षापासून या धंद्यामध्ये आहे. धंदा बोलू शकत नाही मी, धंदा बोलून कवा केलं नाही. मी आज पण नागपूर चाळला राहिला आहे आणि मला असं वाटतं की मरे दमतलक मी नागपूर चाळलाच असणार आहे राहायला. इमानदारी आहे. डोळ्यासमोरून भरपूर लोक भारी भारी ठिकाणी गेले, पण फाट करून खाली आले. इमानदारी लागती, कुठल्या पण काम धंदे करायला इमानदारी लागती आणि इमानदारीच्याच बळावर मी इथं यूट्यूबला येतो आणि आपल्याबरोबर थेट संवाद साधतो मी. आता आपल्याकडे जे आठ लाखामध्ये दहा गुंठेचे प्लॉट आलेले, तर मी स्टार्टिंगलाच बोललो आपल्याला, स्टार्टिंगलाच बोललो की एकदम पुण्याजवळ असणार आहे ते, कुठंतरी लांब असणार आहे, हाय लांब आहे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी खूपच सुंदर हे प्लॉट मौजूद आहे. बघा आपल्याला मेन काय पाहिजे माहिती आहे का? इन्व्हेस्टमेंट करता वेळेस आपल्याला लक्ष द्यायला लागणार आहे. कुठं लक्ष द्यायला लागणार आहे? आजूबाजूला नाही. आपल्याला मेन जे आहे ना, आता साहेबांचं कोणाचं मेसेज आलं, ओके हे कुठं आहे जागा, अहो सबूर करा, मी सगळं सांगतो तुम्हाला, सगळं डिटेल देतो मी. हे जे बघा, हे जे आठ लाख रुपये वाले गुंठेवाले, मीन्स आठ लाख रुपये गुंठा नाही, आठ लाखामध्ये दहा गुंठे प्लॉट, सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा आपल्याला भेटणार आहे. काय बोललो? सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा. पण हे जे जे आठ लाख जे आहे द्यायचे ते कॅश असणार आहे, सुलभ हप्ता इथं चालणार नाही. बघा तुम्ही जेव्हा विकायला निघाले, तुम्ही जो जो प्लॉट घेतला, तुम्ही तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा घेतलं आणि तुम्हाला विकायचं असेल प्लॉट, तर तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये समोरच्याला देणार का? सांगा. नाही. आता ही जी संधी आहे, हे जे प्लॉट जे आहे एअरपोर्टच्या बाजूला आहे, साधारणपणे दहा किलोमीटर धरून शकतात. मी एअरपोर्ट कुठला मी बोललो नाही अजूनपर्यंत, एअरपोर्टच्या बाजूचे प्लॉट आहे आणि कमीत कमी एअरपोर्टचा जो दहा किलोमीटरचा क्षेत्र असतो तो खूप व्हायरल असतो, हे लक्षामध्ये ठेवा. आणि रेट पण झपाट्याने त्या एअरपोर्टच्या बाजूचे प्लॉटचे वाढतात, हे हे माइंडमध्ये आणा. मी बघा इथं आलेलो आहे ना मी, बघा आज पण लोक गेले होते, आज पण लोकांनी बुकिंग केली डायरेक्टली, कोणी लाख रुपये दिले, दोन लाख रुपये दिले. हाय जागा आहे जेवढी पाहिजे तेवढी, तुम्हाला एकरमध्ये पाहिजे तर तीच टर्म कंडिशन असणार की आठ लाख रुपये डायरेक्टली. तिकडे नो बार्गिंग, बार्गिंग करायची जरूरत पडणार नाही.
हे लक्षामध्ये ठेवा, बार्गिंग करायची जरूरत पडणार नाही. इकडे डायरेक्टली जे काय व्यवहार असणार आहे तो कॅशमध्ये व्यवहार असणार आहे आणि कागदपत्र, खरेदी खत वगैरे, संमतीपत्र वगैरे सगळं तुम्हाला दिलं जाईल, रजिस्ट्रेशन. आता हे जे प्लॉट आहे सांगतो मी, हे प्लॉट जे आहे हे एक साठ किलोमीटर कुठल्या रोडला, पुणे सोलापूर रोडला एक साठ किलोमीटर अंतरावर आहे. जाणं साठ किलोमीटर आहे, येणं साठ किलोमीटर आहे, झालं एकशे वीस किलोमीटर. पण इकडे एक कंडिशन दिलेली आहे बघा, आम्ही एक प्लॉट नाही दाखवणार तुम्हाला, दोन तीन प्लॉट दाखवणार आहे. जेमतेम कसा असणार आहे, फायदा तुमचा होणार आहे याच्यामध्ये. तुम्ही बघा, तुम्हाला एक गुंठा पाहिजे साडेचार लाख वाला, तो पण दाखवणार आहे एकदम लोकवस्तीमध्ये अगदी. किंवा तुम्हाला डायरेक्टली एक लाख रुपये गुंठ्यानी पाहिजे शेतीची जमीन, डायरेक्टली दहा गुंठे अकरा लाखामध्ये, तर ते सुद्धा आम्ही दाखवणार आहे. पण ह्याला कंडिशन ही असणार आहे की आपल्याला पंधराशे रुपये भरायला लागणार आहे, पंधराशे रुपये. ओके, पंधराशे रुपये तुम्ही भरणार तर तुम्हाला तिकडे नेलं जाईल. आता तुम्ही बोलणार एवढं तुम्ही व्यवहार करतात, एवढं दाखवतात, पंधराशे कशाचे घेतात? अहो लोक येतात इकडं आणि टाइमपास करून जातात. अहो एकशे वीस किलोमीटर येणं जाणं, तुम्ही विचार करा, एकशे वीस किलोमीटर येणं जाणं संपूर्ण दिवसभर लागतो मंडळी, संपूर्ण दिवसभर लागतं त्याच्यामध्ये. आता हे पंधराशे जे घेतो ना आम्ही, हे गाडी भाडा घेतो आपण, जे आहे आपण बोलून घेऊ राहिलेले. असं नाही की काही फेक बोलणार, काही फेक दाखवणार आणि टाइमपासला हे काम करत नाही. टाइमपास नाही व्हायला पाहिजे. आता जे ज्यांना नाही खरेदी करायचं, जे फक्त विचार करतात ते लोक दूर राहणार, पण ज्यांना खरंच घ्यायचंय ते लोक बुकिंग करणार. खरेदी खत झाले तर ताई दादा ही जुबान देतो मी की तुमचे दोन हजार रुपये म्हणजे पाचशे रुपये तुम्हाला जास्तच देणार मी रिटर्नमध्ये, पाचशे रुपये तुम्हाला रिटर्नमध्ये देणार. वाटलं तर लिहून देतो मी पेपरावरती की तुम्ही पंधराशे रुपये दिले <coughs> आणि तुमचा खरेदी खर्च सात बारा झाला तर माझ्याकडून दोन हजार रुपये तुम्ही घेऊन टाकायचे जे पंधराशे रुपये भरलेले. ओके, माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. परत एकदा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्ही ना मेसेज करा की आपल्याला आठ लाखामध्ये दहा गुंठे जे सेपरेट खरेदी खतवाले प्लॉट आहे, केडगाव चौफुला, हा सोलापूर रोड केडगाव चौफुला सुप्याच्या बाजूचे हे प्लॉट डायरेक्टली दहा गुंठे आठ लाखामध्ये, किंवा एक लाख रुपयेवाले गुंठ्यावाले प्लॉट पाहिजे तर ते सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. ते ते पसंत पडलं लाख रुपयावाले तर ते घ्या. डायरेक्टली दहा गुंठे म्हणजे दहा लाख होणार आहे आणि खरेदी खत सात बारा ह्याला एक लाख रुपये आपल्याला वरती द्यायला लागणार आहे. पण हा जो व्यवहार असणार आहे हे कॅश बाय कॅश असणार आहे हो. हे उधारी बिदारीचं सुलभ हप्त्याचं नाही, कारण की समोर जे आहे शेतकरी असणार आहे ते डायरेक्टली आणि मध्यस्थ आपण असणार आहे. आपण एजंट वगैरे नाहीये, कमिशन वगैरे द्यायची पर्वा नाही. इथं इथं जे तुम्हाला द्यायचंय ना थेट तुम्हाला व्यवहार जो आहे शेतकरी बरोबर असणारे, ज्याची जमीन आहे, जो मालक आहे भोगट क्रमांक एक, त्या मालकाबरोबर तुमचा व्यवहार असणार आहे डायरेक्टली. मी एवढं सांगतो तुम्हाला. बघा मंडळी, आपण एक आलेले आहे मध्यस्थ करतो आपण, आपण केअरटेकर म्हणून काम करतो. आपण आपण काय आहे, आपण केअरटेकर आहे या जागेची आणि त्या बी त्या जो जो काय समोर व्यक्ती आहे आणि योग्य रेटमध्ये देऊ राहिले ना. डायरेक्टली हिरवीगार जमीन जी आहे दहा गुंठे पण तुम्ही घेतलं तर विचार करा, इन्व्हेस्टमेंट करू राहिलेले. आता दहा गुंठ्यामध्ये एक गुंठ्यामध्ये पण तुम्ही तुमचा एखादा row house वगैरे बनवला तर सॅटर्डे संडे आपण जाऊ शकतो, किंवा काय आपल्या घरामध्ये काय लग्नाचं कार्य कार्य वगैरे असलं, काय बर्थडे पार्टी वगैरे असली तर जास्त लांब जायची गरज नाही. साठ किलोमीटर येणं, साठ किलोमीटर जाणं, दोन दिवस माणूस आरामशीर राहतो तिकडं. शिवाय तुमचे नऊ गुंठे जागा आहे, त्याच्यामध्ये बागायत वगैरे करू शकतात, काहीतरी लावू शकतात. एखादं जोडपा पण तिकडं ठेवलं, त्यांना महिन्याचं पेमेंट पण दिलं तर ते बिचारे पण राहू शकतात आरामशीर. विचार करायला गेले ना भरपूर काही होतो. आता तुम्हाला हे प्लॉट बघायला जायचं असेल, विजिटला जायचं असेल तर माझा नंबर पुन्हा घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. या पंधराशे रुपये तुम्ही पेड केले मला तर आम्ही तुम्हाला तीन प्रॉपर्टी दाखवणार आहे. एक डायरेक्टली जे असणार आहे, ओके, एक मिनिट, मेसेज आलं परत. लोकेशन, अहो लोकेशन सांगितलं, केडगाव चौफुला मोरगाव रोड, हे दोन्ही दोन्ही तिन्ही जे प्लॉट असणार आहे पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड. एक तर पहिला आपण तुम्हाला यवतची प्रॉपर्टी दाखवू, यवत नंतर आपण पुढं जाऊ, तिकडून दहा किलोमीटर पुढं, यवतच्या पुढं दहा किलोमीटर पुणे सोलापूर रोड, आणि तिकडे जाऊन तुम्हाला हे केडगाव चौफुल्याचे सुप्याचे इकडचे हे प्लॉट लाख रुपये गुंठ्याचे, मग नंतर तुम्हाला आठ लाख रुपयामध्ये दहा गुंठ्याचे हे थेट प्लॉट तुमच्या निदर्शनामध्ये आणू आपण. हे तुम्ही बघा, पेपर क्लिअर असणार आहे, पेपरचं काही वांधा नाही, सगळं पेपर देणार आहे. सात बारा वगैरे, सर्च रिपोर्ट वगैरे, आठचा उतारा, हे सगळ्या काही गोष्टी तुम्हाला एकदम क्लिअर क्लिअर भेटणार आहे.
तुम्हाला प्रॉब्लेम कशामध्ये येणार नाही, मी गॅरंटी देतो. मी बोलबच्चन करत नाही किंवा टाइमपास सुद्धा मी करायला बसलेला नाहीये. कोणाला वाटत असेल की हा माणूस टाइमपास करतो तर सोडून टाका. तुम्हाला व्हिजिटला यायचं असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा व्हॉट्सअप नंबर आहे. ओके, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. भेटतो मी दिवसभरातून तीन चार व्हिडिओ येतात. बेल नोटिफिकेशन आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.